हिंदू धर्मातील रंगीत सण म्हणून रंगपंचमीकडे पाहिले जाते. रंगीबेरंगी रंगांची मुक्त उधळण करून रंगपंचमी सण सर्वत्र आनंदाने साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्णांनी या सणाची निर्मिती केल्याचे सांगण्यात येते. त्यामुळे उत्तर भारतात होळीपासून आठवडाभर रंगपंचमी साजरी केली जाते. त्याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील बाजारपेठेत इको फ्रेंडली रंगांची विक्रीसाठी आवक वाढली आहे. इंद्रधनुष्यातील सप्तरंगांनी बाजारपेठ सजली नटली असे दिसत आहे. विक्रीसाठी ठेवण्यात आलेले सर्व रंग इको फ्रेंडली असून नाविन्यपूर्ण पिचकाऱ्या देखील बाजारात उपलब्ध झाल्या आहेत. दरम्यान पिचकारीचे दर वीस रुपयांपासून साडेतीनशे रुपयांपर्यंत आहेत. यामध्ये नवीन चांद्रयान आकृतीची पिचकारी विक्रीसाठी उपलब्ध झाली असून त्याला मागणी वाढली असल्याचे विक्रेते गौरव सुगंधी यांनी सांगितले. रंगांचे दर मात्र स्थिर असून काचेरी तसेच इको फ्रेंडली रंगांची मागणी वाढली असल्याचेही यावेळी सांगण्यात आले.
नमस्कार. पंचवीस तारखेला धुलिवंदन आणि तीस तारखेला रंगपंचमी या निमित्ताने सर्व मार्केट बाजारपेठ ही पिचकारी, इको फ्रेंडली कलर्स, काचे कलर्स, सोनेरी कलर, त्यानंतर सिल्वर कलर, वार्निशचे कलर यांनी मार्केट बाजारपेठ ही भरलेली आहे. यावेळेस सर्व माल हा मेड इन इंडियाचा आहे. चायनीज वस्तू या टोटली मार्केटमधनं म्हणजे कोणी ठेवलेल्या नाही आहेत. सर्व मेड इन इंडिया माल हरियाणा, दिल्ली इथून तयार झालेला, मेन मॅन्युफॅक्चरिंग झालेला माल सोलापूर मार्केटमध्ये बाजारपेठमध्ये आलेला आहे. त्यामध्ये या वॉटर टँक्स, मुलींसाठी असलेले युनिकॉर्न, मुलांसाठी असलेले हल्क आणि जसं चंद्रयान झालं त्या पद्धतीनं रॉकेटच्या याच्यामध्ये पिचकाऱ्या नवीन नवीन निघालेल्या आहेत. तसेच बच्चे कंपनीसाठी कलर खेळताना काळजी घेण्यासाठी मोस्ट ऑफ the करून इको फ्रेंडली कलर्स जे आहेत, नैसर्गिकरित्या बनवलेले कलर, त्याची मागणी बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याची किंमत ही एकशे साठ रुपये किलोपासून ते दोनशे वीस रुपये किलोपर्यंत आहे. तसेच पाण्यामध्ये खेळायसाठी कलर जे असतात, काचेरी कलर, गुलाबी कलर, हिरवा कलर, केशरी कलर, अलेक्झांडर, डबल लॉयन याचीसुद्धा मागणी आहे. दरवर्षीप्रमाणे याचे रेट हे जैसे ते आहेत, कुठलेही रेट वाढलेले नाही आहेत. अलेक्झांडर लॉयन डबे हे पंचावन्न रुपयापासून ते सत्तर रुपयापर्यंत मार्केटमध्ये अवेलेबल आहेत.
ह्याचे जरा दर काय आहेत, पिचकारींचे दर काय?
पिचकारी दर हे दहा रुपयापासून, या पिचकाऱ्या सर्व मेड इन इंडिया असल्यामुळं पिचकारी दहा रुपयापासून ते दोनशे वीस रुपयापर्यंत मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. आणि टँक्सचे रेट जे आहेत ते एकशे पन्नास रुपयापासून तीनशे ऐंशी रुपयापर्यंत टँक्स आहेत, पण सर्व क्वालिटी एक नंबर, चांगला माल.